लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही. मविआमध्ये जळगावची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेली असल्याचा दावा ठाकरे गटाकडून करण्यात येतोय, तर महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाकडून या जागेवर हक्क सांगितला जातोय. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गट आणि ठाकरे गट आमने सामने येण्याची शक्यता आहे. यासाठी या जागा आम्हाला सोडाव्या म्हणून महायुतीमध्ये आणि महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. दोन्ही गटाच्या मागणीनुसार ही जागा दोन्ही गटांना मिळाली तर जळगाव लोकसभा मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना लढतीची शक्यता आहे. मात्र अधिकृत निर्णय अद्याप कुणाचाही झालेला नाही. जळगाव लोकसभा मतदारसंघात केवळ 1991च्या पंचवार्षिक निवडणुकीत शिवसेना हरलेली होती. महायुतीचा जागा वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही. मात्र जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा शिवसेना शिंदे गटाला मिळावी यासाठी आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मागणी केल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख निलेश पाटील यांनी दिली आहे. महाविकास आघाडीमधून जर ठाकरे गटाला जागा सुटली तर लोकसभेसाठी उमेदवार नेमकं कोण असणार याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. महायुतीकडे इच्छुकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जरी असली तरी देखील भाजप पक्षश्रेष्ठी ठरवतील तोच उमेदवार लोकसभेच्या रिंगणात उतरणार आहे. महायुतीमध्ये विद्यमान खासदार उमेश पाटील जळगाव लोकसभेचं नेतृत्व करतायत. अधिकृतरित्या भाजपकडून नेमकं उमेदवारी कुणाला मिळणार कोणताही अधिकृत निर्णय जाहीर करण्यात आलेला नाही. मविआच्या निर्णयाची प्रतीक्षा. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा अजून निर्णय झालेला नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडूनही जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी 2 नावांचा प्रस्ताव देण्यात आलाय, तर शिवसेना ठाकरे गटाकडून ही जागा ठाकरे गटाला मिळाल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे अधिकृत निर्णय झाल्यानंतरच मविआची भूमिका जाहीर होणार आहे. मात्र मविआ व महायुतीच्या निर्णयात जर या जागा ठाकरे गट व शिंदे गटाला सुटल्या तर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत जळगाव लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, जळगाव.